मंडळी, ही माहिती जी आहे ती www.marathihitech.com या वेबसाईटवरनं घेण्यात आलेली आहे. तुम्ही आणखीन माहितीसाठी www.marathihitech.com या वेबसाईटला जरूर भेट द्या. PM किसानचे पैसे येत नसतील तर आत्ताच मोबाईलवरून करा हे काम, लगेच पैसे जमा होऊ शकतात. तर मंडळी, ही माहिती काय आम्ही मनाने सांगत नाही आहोत, ही माहिती marathihitech.com या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून PM किसान शेतकरी सन्मान योजनेबद्दल अनेक शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत आणि त्यामुळे देशातील तब्बल 3 कोटी शेतकऱ्यांनी मागील काही हप्ते मिळाले नसल्याची तक्रार आणि नाराजी व्यक्त केली होती. परंतु ही बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या अडचणी दूर करता याव्यात म्हणून सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मंडळी, देशातील सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा उद्देश घेऊन भारताचे pantpradhaan श्री नरेंद्र मोदी यांनी 2019 साली PM किसान शेतकरी सन्मान योजनेची घोषणा केली आणि या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये वार्षिक 6,000 रुपये जमा करायला सुरुवात केली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना 14 हप्त्यांद्वारे प्रत्येकी 28,000 रुपये मिळाले आहेत असं शासन सांगतंय. आम्ही सांगत नाही, शासन सांगतंय. पण आता PM किसान योजनेचा 15वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल असं सांगण्यात येत आहे. हे आम्ही सांगत नाही, सांगण्यात येत आहे. 2022मध्ये PM किसान योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना eKYC करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. परंतु अनेक शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्याने शेतकऱ्यांचे पैसे बंद करण्यात आले होते. तसेच सर्व शेतकऱ्यांना आपल्या जमिनीची माहिती देखील अद्ययावत म्हणजे अपडेट करण्यासाठी सांगण्यात आलं होतं. परंतु गाव पातळीवर तलाठी, कृषी अधिकारी किंवा या योजनेच्या संबंधित असलेल्या कर्मचाऱ्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती पोर्टलवर अपडेट केली नसल्याने अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेतून अपात्र करण्यात आलं होतं. PM किसान प्रॉब्लेम्स दुरुस्ती करणे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसान योजनेचे पैसे म्हणजेच हप्ते येणं बंद झालं असेल तर परत चालू करण्यासाठी तुम्ही आता ऑनलाईनच PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन हेल्पलाईनद्वारे तुमच्या सर्व अडचणी सांगून तुमचे पैसे चालू करू शकता. मित्रांनो, यासाठी तुम्ही PM किसान योजनेमध्ये असणाऱ्या सर्व अटींची पूर्तता करणं आवश्यक आहे. PM Kisan land seeding update करणं गरजेचं आहे. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला PM किसान योजनेचे हप्ते मिळतील आणि पात्र शेतकरी लाभापासून वंचित राहू नये म्हणून ही सुविधा सुरू करण्यात येत आहे असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, हे आम्ही सांगत नाही आहोत, हे शासन सांगतंय आणि याच्यासाठी काही नंबर्स दिलेले आहेत. तुम्ही कमेंट जरूर करा, पण त्यामध्ये भाषेचा चांगला उपयोग करा. PM किसानसाठी टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे 18001155266. PM Kisan telephone number आहे 011 23381092, 23382401. PM Kisan helpline number आहे 155261, 1800 1155266, 011 24300606. PM Kisan email ID आहे pmkisan/ict@gov.in. मंडळी, ही माहिती जी आहे ती ww.marathihitech.com या वेबसाईटवरनं घेण्यात आलेली आहे. तुम्ही आणखीन माहितीसाठी www.marathihitech.com या वेबसाईटला जरूर भेट द्या.